तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ कशावरती आहे याचा पूर्णपणे अंदाज तर तुम्हाला आलेलाच असेल, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवरती आपण ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले तसेच डेली लाईफ अपडेट्स याबद्दल व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. यामध्ये काळूबाईला जाण्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणी स्किप करू नका व शेवटपर्यंत पाहत राहा. पौष महिना सुरू झाला की यात्रा जत्रांना सुरुवात होते आणि पौष पौर्णिमेपासून आई मांढरदेवी काळूबाईची वार्षिक यात्रा ही तब्बल पंधरा दिवस साजरी केली जाते. तर मंडळी, या यात्रेच्या निमित्तानेच आज आम्ही जात आहे मांढरदेवीच्या दर्शनासाठी. सासवड ते मांढरगड हे अंतर आहे साठ किलोमीटर. या ठिकाणी जाण्यासाठी आधी आपल्याला नारायणपूर कापूरहोळ हा रोड पकडावा लागतो. त्यानंतर जाताना वाटेत आपल्याला किल्ले पुरंदर, तीर्थक्षेत्र नारायणपूर, पुरंदरच्या अपोजिटला असणारा वज्रगड व चिव्हेवाडी घाट लागतो. चिव्हेवाडी घाट उतरून खाली आल्यावरती आपण येऊन पोचतो दिवळेमध्ये. या ठिकाणापासून बालाजी मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. त्यानंतर समोर आल्यावरती आपण येतो कापूरहोळमध्ये. इथे आल्यावर लेफ्ट मारून रोडच्या खालच्या रस्त्याने थोडेसे पुढे यायचं, म्हणजे वरून रोड जातो पुणे आणि सातारा हायवे, त्याच्या साईड रोडने आपण पुढे यायचं. इथे आपल्याला छोटे छोटे ब्रिज दिसतात, परंतु दुसऱ्या ब्रिजच्या खालून आपण थेट सरळ जो मार्ग आहे तो पकडायचा, तो आहे मांढरगड देवस्थानकडे जाणारा रस्ता. आणि जर तुम्ही पुण्यावरून आला असाल तर हा सातारा पुणे हायवे सोडून खालच्या रोडने पुढे यायचं.
नंतर वाटेत नीरा नदी, गुंजवणीचे वॉटर, भाटघर धरणाचे बॅकवॉटर असे दोन तीन देखणे ब्रिज लागतात. तसेच वाटेत हे भाटघर धरण दिसते. त्यानंतर भोरघाटमध्ये या नेकलेस पॉईंटचे दर्शन होते. व तिथून पुढे आपण एंटर होतो या ब्रिजवरून भोर डिव्हिजनमध्ये. भोरमधून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सरळ जो रोड लागतो तो आहे काळूबाईला जाण्याचा रस्ता. दहा ते बारा किलोमीटर पुढे आल्यानंतर सुरू होतो हा मांढरदेवी घाट. हा घाट जवळजवळ तेरा किलोमीटर अंतराचा आहे. सध्या या ठिकाणी रस्त्याचे काम जोरदार चालू आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव या ठिकाणी काळूबाईचे मंदिर आहे. या काळूबाईचे स्थान हे शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या वेशीवर वसलेले आहे. वाईच्या पूर्वेला ही पर्वतरांग आहे. येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोरमार्गे आपण येऊ शकतो. तसेच शिरवळवरून लोहम झगळवाडी येथून एक पायवाट देखील आहे, तेथून पण आपण वरती येऊ शकतो.
घाट चढून वरती आल्यावर लांबूनच मंदिराचे आवार दर्शनी पडते. त्याआधी आपल्याला दहा रुपयांची पार्किंग पावती घ्यावी लागते. फोर व्हीलरसाठी जास्त असू शकतात. त्यानंतर आपण पुढे गेल्यावरती यात्रेमुळे आपल्याला गाडी मंदिराच्या बरेच अलीकडे पार्क करावी लागते व या ठिकाणापासून चालत आपल्याला मंदिराच्या दिशेने जावे लागते. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चालून आम्ही या ठिकाणी येऊन पोचलो व या ठिकाणापासून देवीसाठी ओटी घेतली. एवढा वेळ चालून देखील अजूनही मंदिर काही नजरेस पडले नव्हते. अजून थोड्याशा वॉकिंग डिस्टन्सनंतर मंदिराचे आवार दर्शनी पडते, पण तुफान गर्दी होती. खूप मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या दिशेने चालत आल्यावर समोर आपल्याला हे काळूबाईच्या नावाने चांगभलं नावाचा मांढरदेव देवस्थानचा महादरवाजा दिसतो.
इथे आल्यानंतर ना खूप लोकांच्या अंगामध्ये देवी आई आलेली आपल्याला दिसते. त्यानंतर या पायरी मार्गाने आपण थेट मंदिराच्या आवारात जाऊन पोहोचतो. वरती आल्यावर मुख्य मंदिराचा कळस नजरेस पडतो. हे मंदिर तसे छोटेसे आहे, पण त्याचा गाभारा आणि सभामंडप मोठे आहे. इकडे आपण पाहू शकता खूप सारे भाविक आपल्या घरातील देवीच्या मूर्ती डोक्यावर घेऊन दर्शनासाठी आलेले होते. दर्शन लाईनसाठी खूप सारी गर्दी होती आणि जर तुम्हाला डायरेक्ट दर्शन घ्यायचे असेल तर पर पर्सन दोनशे रुपये चार्ज करावे लागतात. काळूबाईचे हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराच्या समोरच धावजी पाटील नावाचे आणखी एक मंदिर आहे. मंदिराच्या आवारात हे एक भले मोठे झाड आहे. प्रदक्षिणा मारल्यानंतर आपण या ठिकाणावरून खाली उतरतो. प्रचंड गर्दी असल्यामुळे लाईनमध्ये लागून दर्शन घेणे शक्य झाले नाही. देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री लाख्यासूर नावाच्या राक्षसाचा वध केला व विजयी झाली, म्हणून आजही पौष पौर्णिमेला या ठिकाणी मोठी यात्रा भरली जाते. यावेळी लाखोंच्या संख्येने भाविक देवीचे देव्हारे घेऊन गडावर येतात. ढोल, झांज ही प्रमुख वाद्ये आहेत. पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीचा छबिना निघतो. तोच छबिना या यात्रा उत्सवाचा मुख्य आकर्षण आहे. खाली उतरण्याच्या रोडवरतीच मांगीरबाबाचे आणखी एक मंदिर आहे. इकडे देवीसाठी आणलेले नारळ व नैवेद्य ठेवला जातो.
मंदिराकडे जाण्यासाठी व येण्यासाठी दोन वेगवेगळे रस्ते ठेवलेले आहेत, कारण प्रचंड प्रमाणात होणारी भाविकांची गर्दी व दोन हजार पाच साली पौष पौर्णिमेला या ठिकाणी घडलेली हृदय पिळवटून टाकणारी घटना लक्षात घेता आता पोलीस प्रशासन आणि मंदिर संस्थानामार्फे खूपच सुव्यवस्था राखली जाते. खाली उतरल्यानंतर इथेच पायरी मार्गापाशी आपल्याला साडी विक्री केंद्र दिसते. या ठिकाणावरून आपण देवीसाठी साड्या विकत घेऊ शकतो. तसेच इथे मंदिरासाठी दक्षिणा देखील देता येते. मग पुढे गेल्यावरती खूप सारी शेव रेवडी प्रसादाची दुकाने लागलेली दिसतील. यात्रेनिमित्त आलेले भाविक या ठिकाणी वेगवेगळी खेळणी, पूजेचे सामान तसेच महिला वर्ग देवीच्या दारात बांगड्या भरताना दिसतात. येथील दुकानांमधून आपण काळूबाईचे वेगवेगळ्या प्रतिमा, हळदी कुंकू, प्रसाद, पेढे विकत घेऊ शकतो. दर्शन घेऊन मग आम्ही निघालो गाडी पार्क केली होती त्या ठिकाणाकडे. या ठिकाणी आपल्याला कात्रज, भोर, सातारा, वाई यांसारख्या ठिकाणी जाण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्टची देखील सोय आहे. पण पैसे जरा जास्तच घेतले जातात, कारण ते लोक भोरपर्यंत जाण्यासाठी दोनशे रुपये चार्ज करत होते. पण त्याशिवाय इकडे राज्य महामंडळाच्या एस टी बस देखील येतात. बारामती, फलटण, वाई, सातारा, सासवड आणि भोर या ठिकाणावरून ठराविक वेळेत एस टी बस इथपर्यंत येत असतात, परंतु त्यासाठी तुम्हाला आधी टाईम टेबल जाणून घ्यावे लागेल. एस टी बसेसचा टाईम माहीत असल्यावरती तुम्ही या ठिकाणी कमी पैशात देखील पोहोचू शकताच. अशा प्रकारे मांढरदेवी काळूबाईचे दर्शन घेऊन आम्ही निघालो रिटर्न. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.